बघताना वाटर चिली न पिली जाऊन रायवला दर्शन घेईन माझे रायबा देवीचा.
अखंड महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठेही गेलात तर एवढ्या उंचीच्या देवकाठ्या तुम्हाला कुठेच पाहायला मिळणार नाहीत. त्या फक्त आणि फक्त रावे गावातच पाहायला मिळतात.
तुला काय वाटतं आज यावर्षी कोणता नंबर येणार?
पावली गो आई माझी कोणाला पावली.
नमस्कार मंडळी, तर मी सनी पेढी एस पी डी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर मंडळी आज आपण आलो अ, पेण तालुक्यातील रावे गावामध्ये आलेलो आहोत आणि ते मोठ्या जल्लोषामध्ये पालखी सोहळा पार पडत असतो, तोच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. चला तर पहिले तर आपण म्हसोबा देवाचं स्थान आहे तिथे जाऊन देवाचं दर्शन घेऊया, त्यानंतर आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला व्हिडिओ न स्किप करून बघा, कारण फुल धमाल असा आजचा व्हिडिओ असणार आहे. आणि जवळजवळ शंभर वर्षापासून जास्त या पालखी सोहळा झाले असतील, काट्या उभ्या करण्याची परंपरा आहे, ते सुद्धा नक्की तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तो व्हिडिओ न स्किप करून बघा. तर म्हणजे आपण आता आलो आहोत श्री म्हसोबा देवस्थान इथे आलेलो आहोत, रावे गावातील जागृत देवस्थान. बघा इथं सर्वांचा उत्साह बघू शकताय. बघा सर्व नाचत नाचत परत चालले जातात. इथे थोडा वेळ होता तिथेच आता काट्या उभ्या केल्या जातील. बघा इथे सर्व दर्शनासाठी लाईन सुद्धा लागलेली इथे. आता इथे आईचा दरबार, रायबा देवीचं मंदिर आहे, तिथे आता आपण आता आलेलो आहोत.
हाय माऊलीचा.
आज आमच्या रायबादेवीची जत्रेला आमचं जनार्दन दादा आलन याच गावांचं आहे तसं, पण ते आता रायबादेवीचं जाम मोठं भक्त आहे, तर ते आमचे वहिनींसोबत त्यांचे पोरा बालांसोबत मगाशी बोललो मी, बघताना वाटर चिली न पिली जाऊन रायवला दर्शन घेईन माझे रायबा देवीचा. असा रायबा देवीचा दर्शन घेवाला आमचं जनार्दन दादूस आणि आमची वहिनी ही सगळी आलेली. माझे अध्यक्ष पण आहेत होतं आमचे याचं आमचे रायबादेवी कमिटीचं आमचं असं दादावाला न सगळी आमची दुसरी चिली पिली रायबादेवीची आली, त्यांचा सगळ्यांचा स्वागत स्वागत स्वागत. धन्यवाद.
तर मंडळी आत्ताच आपलं रायबा देवचं दर्शन घेऊन सुद्धा आलो. बघ छोटा मित्र आहे, नाव सांग तुझा. तर आता आपण आता आलो रामाच्या मंदिरामध्ये, आता आलो आहोत. आत्ताच नवीन झालं काय मंदिर? आत्ताच नवीन मंदिर झालेलं आहे. मंडळी आता सकाळचा टाइम आहे, थोडी गर्दी सुद्धा कमी आहे. जसे जसे आता काट्या उभं करायला जशी सुरुवात करतील तस तशी ते उभं राहायला सुद्धा जागा राहणार नाही. बघा सर्व इथे स्टॉल, इथे खाऊचे प्रसादाचे स्टॉल सुद्धा आहे तिकडे. छोटी मंडळी छोटी मंडळी साथ दिसतात. तुमच्या ग्रुपचं नाव काय?
ते कमीत कमी चार पिढ्यांची परंपरा आहे काठ्यांची. मस्त सोहळा.
शंभर वर्षापेक्षा जास्त जुनी परंपरा आहे ना?
चार चार पिढ्या गेल्या, चार पिढ्या.
चार पिढ्या,
हो हो चाललंय मस्त.
शंभर वर्षाचे जास्ती पिढ्या गेल्या. आणि हा सोहळा आहे ना, तो हा रायबाचे राय रामाचा आणि रायबादेवीचा आणि म्हसोबाचा आणि खंडोबाचा
जय श्रीराम. रामाचा आणि म्हसोबाचा खंडोबाचा ये हा तीन ग्रुप आहेत.
तीन ग्रुप आहे तुमच्या गावात.
हे व्यवस्थित कार्यक्रम होता एवढाच काही काही.
हा पहिला मान म्हसोबाचा, दुसरा मान खंडोबाचा, तिसरा मान जय श्रीरामाचा. रामकृष्ण हरी.
बघा जय खंडोबा त्यांचा ग्रुप दिसत आहे इकडे. त्यांचं काठी आणि तयारीचं चालू आहे बघा. सर्व इथे तुम्हाला मंडळ दिसतात बघा, सर्व मंडळीच दिसतात इथे. बघा काट्या सजवताना दिसतात इथे. गाव गावामध्ये कशा प्रकारे हा सोहळा साजरा होतो.
ही अ, रा- आई रायबादेवीची रावी नगरी आहे. या रावी नगरीमध्ये आज हा चैत्र अमावस्येचा हा सोहळा आई रायबादेवीच्या यात्रोत्सव सोहळा म्हणून भरवण्यात येतो. आणि या सोहळ्याबद्दल सांगायचं झालं तर या सो- या गावामध्ये तब्बल आठ हजारहून अधिक लोकसंख्या आहे आणि या गावामध्ये तब्बल सहा मुख्य आले आहेत. सो मुख्य आले आहेत, सहा आले आहेत. आणि या यात्रोत्सव दिवशी सर्वात मोठी म्हणजे यात्रेचा सर्वात मोठा जो आकर्षण केंद्र बिंदू ज्याला म्हणतो, सर्वात आकर्षण ज्याच्यासाठी सर्व म्हणजे आपले पाहुणे व इथं सर्व येतात, तो आहे ही जत्रा जी आहे ती देव काठ्यांची जत्रा म्हणून सर्वात प्रसिद्ध आहे. आणि ही का काठ्यांची जत्रेबद्दल बोलायचं झालं तर या काठ्यांच्या जत्रेमध्ये तीन मानाचे तीन तीन काठ्या उभारल्या जातात. आपण जिथे सध्या उभा आहात तो आहे जय खंडोबाचा जय खंडोबा आणि उभोतलीमध्ये सध्या आपण उभा आहात. आणि ही जी आपण ती काठी बघत आहात ही जय खंडोबा देवाची काठी आहे. आणि या काठीबद्दल सांगायची ही परंपरा जी आहे ती शंभरहून अधिक वर्षांपासून आमच्या पूर्वजांपासून ही परंपरा, रूढी परंपरा जी आपण म्हणतो ती चालू आहे. आणि या परंपरेबद्दल सांगायचं झालं तर ही परंपरा आजही देखील आमचे हे जे लहान थोर वरिष्ठ जे आपण आजूबाजूला पाहतात लहानापासून ही परंपरा आम्ही त्यांच्या मार्गदर्शनातून पुढे नेत होतो. आणि याचा विशेष आम्हाला जो सहकार्य लाभत आहे त्यांचे सगळे वरिष्ठ मंडळी आहेत, या वरिष्ठ मंडळींचा खूप मोठा हातभार आहे आणि त्यांचा विश्वास ठेवून आम्ही ही यात्रा इथं संपन्न करत आहोत. तुम्ही आमच्या रावी गावात आला त्याबद्दल तुमचं स्वागत. आणि निश्चितच आम्ही विनंती करतोय की तुम्ही संपूर्ण या यात्रा ही संपूर्ण खंडोबाची जी या ही जत्रा आहे तुम्ही कव्हर करा. आणि एवढंच बोलतो, ही परंपरा आहे आमची आणि ही परंपरा आमची आम्ही चालवत चालवत आहे.
चालेल, धन्यवाद.
आणि या परंपरेमध्ये सगळ्यात मोठा जो हातभार आहे तो आपल्या सगळ्या युवा पिढीचा आहे.
चांगलं कार्य करताय.
त्यांचा खूप मोठा हातभार आहे. त्यांचा जर आम्हाला सहकार्य लाभले नसते तर ही परंपरा अशी चालू राहिली नसती.
बोला येलकोट येलकोट. आता इकडे म्हसोबा देवाचे इकडे ग्रुप आहे, तिथे आपण आलो. इथे सजावट, काठी सजावटीचं आता इकडे काम चालू आहे बघा. काठी सजवताना दिसतात तिथे. आता आपण आलोय इथे काठीच्या वरचा भाग असतो, सर्वात काठीचा वरचा भाग तोच आता सजवताना दिसतात बघा. इकडे सजावटीचं काम चालू आहे इकडे. काय याला काय बोलतात?
हे खरा खरा एलकोटीचा खरा आहे हो ह्यो.
खरा हा हा
खरा आणि तो बांबू ह्यो शेवटचा लास्ट वरचा टप्पा, लास्ट टप्पा
शेवटचा भाग हा आपला ना. हा हा चालेल चालेल. हा वरचा लास्ट टप्पा हाच असणार आहे. चालेल. तर किती उंची असेल तरी, किती उंची होत असेल तरी?
ते दोनशे दहा.
दोनशे दहा फूट ना. चालेल, दोनशे दहा फूट वरपर्यंत ही काठी जात असते. तीच तुम्हाला इथे सजवताना दिसतात बघा. इकडे छोटे नाकवा सजून आलेत बघा, मस्त. बोला म्हसोबा महाराज की जय. मसो.
दरवर्षीप्रमाणे चैत्र अमावस्येच्या दिवशी आमची ही यात्रा भरते. यात्रेचं दोन दिवस ही यात्रा असते. पहिल्या दिवशी असते ती म्हणजे जागरण. जागरणीच्या दिवशी रावे गावचं स्वयंभू म्हसेश्वर महाराज आई रायबादेवीच्या भेटीला येतो. भेटीला आल्यानंतर बंधू टाकपाडा आळीतील सर्व जे कोणी लहान बालकं असतील किंवा तरुण असतील, वयोवृद्ध मनुष्य असतील, ती सर्वच जण रायबादेवीच्या मंदिरामध्ये जयघोष करण्यासाठी जमलेले असतात. काल म्हणजेच सव्वीस तारखेला जागरणीचा कार्यक्रम संपला आणि आजचा दिवस सत्तावीस एप्रिल रविवारचा दिवस, जत्रेचा दिवस उजाडला आहे. आपण पाहिलं तर सकाळपासूनच सगळ्यांचीच धामधूम इथे सुरू झालेली आहे.
मला वाटतंय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव असं गाव असेल रावेगाव, जिथे दीडशे ते दोनशे फुटीच्या तुम्हाला देवकाट्या पाहायला मिळतील. अखंड महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठेही गेलात तर एवढ्या उंचीच्या देवकाट्या तुम्हाला कुठेच पाहायला मिळणार नाहीत. त्या फक्त आणि फक्त रावे गावातच पाहायला मिळतात. आणि म्हणूनच या यात्रेला काठ्यांची यात्रा असं सुद्धा म्हणलं जातंय. आणि या काठ्यांची यात्रा पाहण्यासाठी संपूर्ण पंचक्रोशीतील, अमरापूर विभागातील, पेण तालुक्यातील, रायगड जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील संपूर्ण गावोगावातील, शहरातील सगळीच लोक या काट्यांची जत्रा पाहण्यासाठी या रावे गावामध्ये आजच्या दिवशी येत असतात. तुम्ही जर पाहिलात थोड्याच वेळामध्ये म्हणजे जवळजवळ दुपारी एक नंतर जर तुम्ही रायबादेवीच्या मंदिराच्या परिसरामध्ये गेलात तर एक जनसमुदाय तुम्हाला तिथे पाहायला मिळेल. अखंड ज्याप्रमाणे एक महासागर, अथांग महासागर पसरलेला असतो, तसाच एक महासागर तुम्हाला त्या रायबादेवीच्या परिसरामध्ये पाहायला मिळेल. निळा, पिवळा आणि या दोघांच्याही मध्ये असणारा म्हणजे ज्यांचा पहिला मान असतोय तो देव माझा म्हसोबाचा लाल रंग तुम्हाला या अखंड परिसरामध्ये पाहायला मिळेल. आणि जर ही तुम्हाला मजा पाहायची असेल तर तुम्हाला दरवर्षी चैत्र अमावस्येच्या दिवशी या पेण तालुक्यातील रावे गावामध्ये यावं लागेल. देव माझा, देव माझा म्हसेश्वर महाराज की, म्हसेश्वर महाराज की. धन्यवाद.
आता आपल्या सोबत आता रावे गावातील बाबा दिसतात. बाबा, तुमचं नाव सांगा, तुमचं वय किती असेल ते सांगा पहिलं.
रामचंद्र हरिभाऊ पाटील, वय वर्ष त्र्याऐंशी. आई रायबादेवीची यात्रा ही चैत्राच्या अमावस्येला असते. ही यात्रा तीन दिवस चालते. अमावस्येच्या पहिल्या दिवशी म्हसोबाचं जागरण असतो आणि म्हसोबा देवस्थान हे खाडीमध्ये आहे आणि आता जे आपण इथे उभा आहोत ते म्हसोबा देवस्थानचं घर आहे. अमावस्येच्या पहिल्या दिवशी म्हसोबा देवस्थानातून देव येतो. तरुण मंडळी नाचत वाजत आपल्या देवीच्या मंदिरामध्ये अकरा बारा वाजता जातात. तिथे देवी आणि म्हसोबा देव एकत्र भेट झाल्यानंतर काही लोकांना गाराणं घालायचं असतं ते घालतात आणि हा कार्यक्रम समाप्त होतो. दुसऱ्या दिवशी अमावस्येला ही यात्रा असते आणि ह्या यात्रेचं वैशिष्ट्य असं की तीन काठ्या असतात. पहिली काठी म्हसोबाची, दुसरी खंडोबाची, तिसरी रामाची. आणि पहिलं उचलण्याचा मान पहिलं उचलण्याचा मान हा म्हसोबा देवस्थानला असतो. म्हसोबा देवस्थानची काठी उभरून झाली म्हणजे उचलून झाली की खंडोबा देवस्थान, खंडोबा देवस्थानची झाली की रामाच्या देवस्थानचं. अशा प्रकारे हा दुसऱ्या दिवसाचा कार्यक्रम. आणि रात्री पूर्ण देवीची रायबा आई रायबा देवीचं पालखीमध्ये छबिना निघतो, तो रात्रभर पूर्ण रावे गावात फिरतो. दुसऱ्या दिवशी सकाळी गाव जेवण असते आणि तिसऱ्या दिवशी पूर्वी सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे त्याच्या आधी पौराणिक ऐतिहासिक नाट्य उत्सव तिथे व्हायचे.
अशा तऱ्हेने तीन दिवसांनी ही यात्रा आनंदाने खेळीमेळीच्या वातावरणात पार पडते.
तर आता म्हणजे सर्वात जास्त मोठी उंच काठी जाईल ती नंबर असणार तर त्यामध्ये पारितोषिक
हा, ते म्हणजे ते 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 ठरतं. आणि खरं वैशिष्ट्य काठ्याचं आहे. ज्या काठ्या आहेत त्याच्यासाठीच लोक जास्त बघायला येतात.
मस्त बघा, ट्रॅडिशनल कोळी लुक केलेला आहे. धन्यवाद धन्यवाद.
देव माझा म्हसोबा, म्हसोबा वाजव. देव माझा म्हसोबा, देव माझा म्हसोबा.
छोटा मुलगा दिसतोय बघा, मस्त हेअरस्टाईल पण मस्त केली त्यांनी. तो नाव सांग पहिला, नाव सांग.
लक्की.
काय तुला काय वाटतं आज यावर्षी कोणता नंबर येणार?
लक्की. आमचा म्हसोबा.
एक एकेकाची हेअरस्टाईल बघू शकताय बघा. हा, प्रत्येकाने आवडीची हेअरस्टाईल केलेलं बघा इथे. चालेल चालेल. हा
देव माझा हॅशटॅग हॅशटॅग टाकपाडाली, हॅशटॅग टाकपाडाली. देव माझा म्हसोबा ओनली टाकपाडाली. इथे फक्त टाकपाडाली गाव आहे, नावात नाही तर गावात दम आहे.
देव माझा म्हसोबा ग्रुप जमलेला आता थोडा आता आता आपण ते काट्याचे सर्व आता इथून निघणार आता थोड्या वेळात.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली आई माझी ए कोरी ए कोरी गो, आई माझी ए कोरी ए कोरी. आई तुझी लोणावल्याची वाट गो, आई तुझी लोणावल्याची वाट. आई तुझं मालावली ठेसन गो, आई तुझं मालावली ठेसन. आई तुझा गुल्लालू डोंगर गो, आई तुझा गुल्लालू डोंगर. आई तुझा डोंगर कुणी बांधिला गो, आई तुझा डोंगर कुणी बांधिला. आई तुझं देऊळ कुणी बांधिला गो, आई तुझं देऊळ कुणी बांधिला. आई माझी कोंबऱ्यावर बैसली गो, आई माझी कोंबऱ्यावर बैसली. आई तुला नवस काय काय बोलू गो, आई तुला नवस काय काय बोलू. आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली.
बघा इकडे जॉईन करायचं काम चालू आहे का. आगरी आगरी लई जिगरी.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली. आई माझी एक गोरी एक गोरी गो, आई माझी एक गोरी एक गोरी. आई तुझी लोणावल्याची वाट गो, आई तुझी लोणावल्याची वाट. आई तुझं मालवली ठेसन गो, आई तुझं मालवली ठेसन. आई तुझा गुल्लालू डोंगर गो, आई तुझा गुल्लालू डोंगर. आई तुझा डोंगर कुणी बांधिला गो, आई तुझा डोंगर कुणी बांधिला. आई तुझं देऊळ कुणी बांधिला गो, आई तुझं देऊळ कुणी बांधिला. आई माझी कोंबऱ्यावर बैसली गो, आई माझी कोंबऱ्यावर बैसली. आई तुला नवस काय काय बोलू गो, आई तुला नवस काय काय बोलू. आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली.
तुला बघ मालवले लय भारी मशीन लावले.
Yeah.